अच्छा, माझं नाव सतीश पुजारी आहे. आम्ही T I F R balloon facility हैदराबादहून आलेलो आहे आणि हे हे इन्स्ट्रुमेंट आहे, हे टेलिस्कोप आहे. हे म्हणतात वन मीटर टेलिस्कोप आहे. हे इन्फ्रारेड टेलिस्कोप आहे. त्याच्यामधून आम्ही तारेचा स्टडी करतात, तारे कसे बनतात ते स्टडी करतात. याच्यामध्ये इन्फ्रारेड टेलिस्कोप आहे. त्या वेवलेंथमध्ये आम्हाला बघायच्यासाठी आम्ही वरती थर्टी टू किलोमीटर वरती आहे ना, ते बलूनमध्ये पाठवतात. ते रात्री ते सकाळीपर्यंत स्टारचे ऑब्झर्वेशन करतात. त्याच्यानंतर ते आमच्या ऑब्झर्वेशन चालतं, ते आम्ही बलून कट करतात आणि ते क- कुठे लँड होते आम्ही विंड पॅटर्न स्टडी करून तेव्हा लँड लँड करतात ते कधीवर. ते आता झाल्यानंतर आम्ही कट झालं, ते हे आता लँड आता इकडे झालं आहे सांगोला डिस्ट्रिक्टमध्ये. ते आता आम्ही रिकव्हरी करायला आलो आहे. म्हणजे याचा उद्देश आहे तारेचा स्टडी करणं, तारे कसे बनतात ते पण आम्ही डो खाली ते इन्फ्रारेड आहे ते आम्ही याच्यामध्ये आमच्या डोळ्यातून बघू शकत नाही. त्यासाठी याच्यामध्ये स्पेशल इन्स्ट्रुमेंट आहे, इन्फ्रारेड कॅमेरा आहे आणि स्पेक्ट्रोमीटर आहे त्यासाठी. आणि ते वेवलेंथ ते खालीपर्यंत पोहोचत नाही, त्यासाठी आम्हाला ते वेवलेंथ बघण्यासाठी आम्ही ते बलूनमधून हे टेलिस्कोपला वरती पाठवतात up to thirty two kilometre height. तिकडे हे आमच्या ऑब्झर्वेशन झाल्यानंतर आम्ही ते बलून का कापतो. म्हणजे रात्री ते सकाळीपर्यंत ऑब्झर्वेशन होतात. नंतर काय सूर्य येतात, आम्ही ऑब्झर्वेशन करू शकत नाही. त्यासाठी आम्ही सकाळी कापलं तर हे आता इकडे येऊन लँड झालं आहे. आम्हाला रफली आयडिया असतात ते इकडे लँड होणार. मग कधी कधी काय ते थोडे विंडच्या इकडे तिकडे होऊन ते थोडे रॉंग डायरेक्शनमध्ये जातात, असं असं झालं आहे.
लोकांच्या मनात भीतीचं वातावरण आहे, काय सांगू शकता?
हां, त्यासाठी आम्ही याच्यामध्ये लेबल सगळे लावतात की हे हे आमच्या हे इन्स्टिट्यूट इन्स्ट्रुमेंट आहे म्हणून, काही कोणाला भेटलं तर आम्हाला इन्फॉर्म करा म्हणून.
हं. हं.
तसं काही घाबरण्याचे काही हेच नाही. ते याच्या रिसर्च इन्स्ट्रुमेंट हे लोकांना माहीत नसतात.
काय या ठिकाणी जे बलून पडलं त्या ठिकाणी गाड्यांचं वगैरे नुकसान झालंय, त्याबद्दल आपण काय सांगू शकता?
ते आमच्या लोक आता येतात, ते नंतर हे व्हेरीफाय करतात काय नुकसान झालं, ते नंतर ते काय द्यायचं ते देतात. तीस चाळीस वर्षापर्यंत करून करतात ते. एवढे लांब क- ये- येणं कमी असतं यासाठी. या यावेळी काय विंड स्पीड थोडं जास्त होतं, त्यासाठी इकडे आलं. नाहीतर नॉर्मली आंध्र प्रदेशमध्ये, कर्नाटकमध्ये इकडेच लँड होतात.